तालुक्यातील एकूण 7 प्राथमिक केंद्र आहेत. त्या अंतर्गत 39 उपकेंद्र येतात. यामध्ये एकूण 60 आरोग्य सेविका, 31 जागा समुदाय आरोग्य अधिकारी अशा असताना 31 पैकी 29 जागा समुदाय आरोग्य अधिकाऱ्यांच्या तर आरोग्य सेविकांच्या 60 पैकी केवळ 20 जागा भरल्या असल्यानं तालुक्यातील आरोग्यसेवा कोलमडली असून आरोग्य चव्हाट्यावर आला असल्याचं चित्र आहे. पावसाळ्याचे दिवस डोक्यावर आले असून पावसाळ्यात नागरिकांना विविध आजारांशी सामना करावा लागतो. मात्र तुटपुंजी कर्मचाऱ्यांवर अतिरिक्त भार असल्यानं नागरिकांना मुबलक आरोग्यसेवा मिळणे कठीण आहे. त्यातच आरोग्य विभाग 18 वर्षापुढील नागरिकांना BCG dose सक्तीचा करणार असून त्याचा सर्वे युद्धपातळीवर सुरू असल्यानं म्हटलं आहे. प्रमुख तथा प्राथमिक केंद्रांतर्गत 39 उपकेंद्र येत असून या सर्व रुग्णालयांत क्षयरोग, कुष्ठरोग, सिकलसेल, ॲनिमिया, मधुमेह, उच्च रक्तदाब, कॅन्सर आदी तपासण्या करून त्यावर निदान करण्यात येतं. काल असाच प्रकार नवगाव येथे दिसून आला. पैठण तालुक्यातील नवगाव हे मोठ्या लोकसंख्येचं गाव असून या गावात प्राथमिक आरोग्य उपकेंद्र आहे, परंतु हे आरोग्य केंद्र असून अडचण नसून खोळंबा आहे. आज या ठिकाणी सर्कलमधील आशा कार्यकर्त्यांची बैठक होती. सदर बैठकीस गैरहजर राहिल्यानं आशा सेविकांना बंद कुलुपाच्या दवाखान्यास राखण राहण्याची वेळ आली आहे. 39 उपकेंद्रांपैकी काही ठिकाणी उपकेंद्रांना इमारत उपलब्ध नसल्यानं अंगणवाडींमध्ये सोयीनुसार आरोग्यसेवा पुरविल्या जात असल्याचा धक्कादायक प्रकार घडत असल्यानं आरोग्य विभागावर प्रश्न निर्माण होत आहे. ही बाब गंभीर स्वरूपाची असून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या गंभीर बाबींकडे विशेष लक्ष देऊन आरोग्याचा प्रश्न सोडवावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण यांनी केली आहे.